हॅलो, नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर हा व्हिडिओ गुरुवारचा आहे, म्हणजेच आज गुरुवार आहे, पण बहुतेक हा व्हिडिओ तुम्हाला रविवारी बघायला भेटेल, तर प्लीज समजून घ्या. कारण की आता माझं तरी असं आहे ना की मी गुरुवारी व्हिडिओ केला तर मग संध्याकाळी मी व्हिडिओ तो एडिट करते आणि शुक्रवारी तो व्हिडिओ मी अपलोड करत असते. पण हा व्हिडिओ गुरुवारचा, बहुतेक रविवारी तुम्हाला बघायला भेटेल, मी रविवारी अपलोड करणार आहे. तर असो, तर आत्ता साडेनऊ पावणे दहा वाजले असतील, इतकं मी टायमिंग नाही बघितलं, साडेदहा पावणे दहा साडेनऊ पावणे दहा वाजले असतील आणि मी फ्रेश झाले. त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मी स्वतः तयार झाले. तर अगदी सिम्पल सकाळचं काही मेकअप वगैरे म्हणजे मेकअप वगैरे नसतो, अगदी सिम्पल अशी तयार झाले. म्हणजे त्यानंतर मग घरातली कामं आवरायला घेतली. तर आजचं सकाळ अगदी निवांत होती. म्हणजे रोज कसं घरातली झाडझूड केली की लगेच स्वयंपाक करायला लागतो, कारण की कसं डब्बा असतो त्यामुळे कामाची सुरुवात ही स्वयंपाकापासून होते. पण आज डब्बा नव्हता बनवायचा, कारण की आज ते बाहेर जेवणार होते, त्यांचं आज प्लॅन वेगळा होता, बाहेर जेवणार होते ते, त्यामुळे आज डब्बा नव्हता घेऊन जाणार ते, त्यामुळे मग आज मला डब्बा नव्हता करायचा. नाहीतरी कसं रोज सकाळी स्वयंपाकापासूनच कामाची सुरुवात होते, पण आज स्वयंपाक करायचा नव्हता, तर मी एकटीच आहे, त्यामुळे मग इतक्या लवकर करायला नको म्हटलं स्वयंपाक, आणि एकटीच होते त्यामुळे मग केवढं बनवायचं काय बनवायचं असं होतं. त्यामुळे मग म्हटलं की थोडंसं उशिराने बनवू, एवढ्या लवकर काय बनवायची गरज नाही आहे. तसंही कसं डब्बा असतो त्यामुळेच मी एवढ्या लवकर स्वयंपाक करत असते. पण आज मी एकटीच होते त्यामुळे म्हटलं की निवांत बनवू, ज्यावेळी जेवायचं आहे त्यावेळी बनवू म्हटलं काहीतरी. आणि रोज आपलं भाजीचं पण टेन्शन असतंच, काय बनवायचं काय बनवायचं. तर आता फ्लावर म्हणजेच भेंडी होती, तर म्हटलं भेंडीची भाजीच बनवू. तर मी ती दुपारी बनवली, आत्ता नाही बनवली एवढ्या लवकर. आजचं सकाळ अगदी निवांत होती, जसं की घाई गडबड नव्हती. रोज कसं आपलं पटपटच सगळं असं आवरायचं असतं, डब्बा हे सगळं बनवायचं असतो त्यामुळे. पण आज कसं निवांत होतं, त्यामुळे माझी कामंही सुरू होती, हळूहळू अशी चालली होती, जास्त काही घाई गडबड नव्हती. पहिले तरी मी माझं स्वतःचं आवरून घेतलं, त्यानंतर घर झाडून घेतलं, बाहेरचं पण झाडून घेतलं. तर पुसून नाही घेतलं बाहेरचं, दोन दिवस आधीच पुसून घेतलेलं आणि त्यामुळे फक्त झाडू मारून घेतला. कसं आहे बाहेरचं कसं घरासमोर असं बरोबर सगळं घाण आहे, असं खेळत असतात लहान मुलंही, त्यामुळे कचरा होतोच. त्यामुळे मग बाहेरचंसुद्धा मी झाडून घेत असते अधूनमधून, असं दोन दिवसातून एकदा किंवा रोज वाटलंच तर रोज पण झाडू मारत असते.
पण झाडून घेतलं, बाहेरचं घर झाडून घेतलं, त्यानंतर नाश्ता बनवला. तसाही आता रोज काही नाश्ता नसतो, कारण की रोज कसं चपाती भाजीच बनवत असते आणि तोच नाश्ता असतो. सकाळी सकाळी चपाती भाजीचाच नाश्ता असतो आणि एकटीच असते रोज, त्यामुळे हे कामाला गेले की कसं एकटीच असते आणि एकटीसाठी केवढा नाश्ता आणि काय बनवायचं असं होतं. त्यामुळे कधीतरी वाटलंच तरच मग मी नाश्ता वगैरे बनवून खात असते, नाहीतर मग भाजी चपाती किंवा तूप लावून चपातीला मला खूप आवडतं, त्यामुळे तोच माझा नाश्ता असतो. पण आज काही डब्बा नव्हता, त्यामुळे मस्त गरमागरम पोहे बनवले होते. कोथिंबीर अगदी थोडीशीच होती, तीच टाकली मी वरतून. आणि पोह्याला कशी भरपूर अशी कोथिंबीर पाहिजे आणि काही असो मला कोथिंबीर खूप आवडते. म्हणजे असं जेवणामध्ये वरतून अशी कोथिंबीर टाकायला लागतेच मला. कोथिंबीरशिवाय मला तरी नकोच वाटतं. म्हणजे कसं चव येते थोडीशी कोथिंबीर अशी वरतून टाकली तर, म्हणजे काही असेल भाज्यांमध्ये, म्हणजे फळभाज्यांमध्ये असं वरतून वांगं असेल, बटाटा असेल, असं काही गवारी हे सगळं असलं की वरतून अशी कोथिंबीर टाकली की कसं एक मस्त छान लागतं, चव येते असं वाटतं मला तरी. आणि पोह्याला तरी कोथिंबीर पाहिजे म्हणजे पाहिजेच, पण माझ्याकडे अगदी थोडीशी होती तर तीच मी कोथिंबीर टाकली. आणि पोहे म्हटलं ना की लिंबू पण पाहिजे, त्याशिवाय मजा नाही येत पोहे खायला. लिंबू लिंबूशिवाय म्हणजे असं वरतून थोडंसं लिंब लिंबू असं पिळून घेतला ना की मस्त लागतं, थोडंसं आंबटपणा येतो आणि मस्त लागतं, त्याशिवाय मजाच नाही येत पोहे खाण्याची. आणि मला तरी ती सवयच लागली, ज्यावेळी पोहे बनवेल त्यावेळी लिंबू पाहिजेच वरतून असं थोडंसं लिंबू पिळून घेतलं ना की मस्त असं आंबट, म्हणजे इतकं पण नाही, अगदी नॉर्मल असं आंबट लागतं आणि मस्त तर मजाच येते पोहे खायलासुद्धा लिंबाचा रस वरतून पिळून असं. तर इथे मस्त गरमागरम मी पोहे बनवले, चहा केला आणि असा हा आमचा नाश्ता होता आजचा. नाश्ता बनवून घेतला की त्यानंतर मग मी गेले होते इथेच आमच्याजवळ स्वामींचं मठ आहे, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं, तर तिकडे गेले होते. आता असं नाही की मी प्रत्येक गुरुवारी तिकडे जाते, तर आज मला खूप जाण्याची इच्छा झाली होती तिकडे, त्यामुळे गेले होते. पहिले नाश्ता केला, त्यानंतर कपडे सकाळी मशीनला लावले होते. आज पण कपडे खूप होते आणि ब्लँकेटसुद्धा आज धुवायला टाकला होता, तर ते सगळं पहिले तरी कपडे सुकत टाकले. आता तर सध्या मी घरामध्येच कपडे सुकत टाकत असते, पावसाळा सुरू झाला आहे त्यामुळे. आणि घरातलं आवरून घेतलं. त्यानंतर मग मी आमच्याच इथे जवळचं स्वामींचं मठ होतं, तर तिथे गेले होते. तिथे गेल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, मला तरी खूप छान वाटतं, एकदम शांत असतं आणि तिथलं वातावरणच वेगळं आहे. आतमध्ये गेल्यानंतर इतकं छान वाटतं ना. आणि आज गुरुवार होता त्यामुळे थोडीफार म्हणजे गुरुवार होता त्यामुळे आले पण होते सगळे तिथे. आणि मी असं नाही की प्रत्येक गुरुवारीच जाते, पण आज मला तिथे जाण्याची खूप इच्छा झाली होती त्यामुळे गेले होते. असं नाही की प्रत्येक गुरुवारी जाते, फक्त आजच गेले होते. आणि तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा दाखवलेले तुम्हाला.
आणि जाऊन आले आणि ते पण होते, त्यामुळे त्यांनी थोडासा तिथे व्हिडिओ घेतला. ते कामाला चालले होते, म्हटलं चला मी पण येते आणि मग दोघंही गेलो होतो. त्यांनी थोडासा तिथे व्हिडिओ घेतला, ते होते म्हणून. त्यानंतर घरी परत आल्यानंतर सकाळी नाश्ता वगैरे केला, त्याची भांडी घासून घेतली आणि त्यानंतर मग मी आता माझ्यासाठी बनवायचं काय जेवण असं चाललेलं. आता एकटे असलं ना की काय बनवायचं, केवढं बनवायचं असं प्रश्न पडतो आणि तसंही रोजचाच प्रश्न आहे भाजीला काय बनवायचं. मला तर वाटते सगळ्यांनाच, सगळ्यांच्याच घरात हेच आहे की भाजीला काय बनवायचं, कारण की रोजचं टेन्शन असतं भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची असं. तर आता फ्रीजमध्ये होती भेंडी, तर म्हटलं चला भेंडीच बनवू. तर पहिले तरी भेंडीला स्वच्छ धुवून घेतलं मी, त्यानंतर पुसून घेतलं एका कपड्याने आणि त्यानंतर मग भेंडी अशी कट करून घेतली. तर आता मी भेंडी तरी धुवून घेऊन त्याला पुसून घेतली, त्यानंतर कट करून घेतली आणि थोडंसं तेल टाकून त्याला तव्यामध्ये प असं परतवून घेतलं, म्हणजे कसं चिकट नाही होत भेंडी. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि माझं मी तरी अशीच बनवते भेंडी, म्हणजेच की कट करून त्याला असं थोडंसं तेल टाकून त्या भेंडीला थोडंसं मी परतवून घेत असते, म्हणजे कसं चिकटपणा जातो त्या भेंडीचा. नाहीतर भेंडी म्हटलं की तर माहितीच आहे किती भेंडी चिकट असते आणि तशीच बनवली तर त्याची काही चवच वेगळी येणार. आणि मी तरी अशीच बनवत असते कायम, थोडीशी भेंडीला असं तेल टाकून परतवून घेत असते. याआधी मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला की मी भेंडी कशी बनवते. आणि तसंही आपण जर भेंडीमध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट असे मस्त भरली भेंडी बनवतं ना, तर तसं बनवून थोडंसं तेलामध्ये परतवून असं कुरकुरीत छान फ्राय करून घेतलं ना, तसंही खूप छान लागतं. पण मी आता अगदी सिम्पलच अशी भेंडीची भाजी बनवली होती. पहिले तरी तेल टाकून छान परतवून घेतलं आणि त्याच तव्यामध्ये मी कांदा, टोमॅटो किंवा कांदा लसूण मसाला हे सगळं टाकून अगदी सिम्पल अशी भेंडीची भाजी बनवली आणि चपाती पण केली होती. तर मी थोडासा आज स्वयंपाक उशिराने केला होता, कारण की आज जेवणार फक्त म्हणजे मी आज एकटीच होते, त्यामुळे एकटीपुरतं बनवायचं होतं. त्यामुळे मग म्हटलं इतक्या लवकर बनवण्याऐवजी निवांत बनवू. त्यामुळे मग मी निवांत स्वयंपाक केला होता आज दुपारी. मी जेवणार त्याचवेळी केला होता मी स्वयंपाक. आणि जेवण हे झालं, त्यानंतर मग मी दिव दुपारी आराम केला आणि आत्ता वाजले होते बरोबर संध्याकाळचे सहा वाजले होते. आणि लसूण मला आज डाळ बनवायची होती, म्हणजेच वरण. तर वरण आमचं घरामध्ये सगळ्यांचं फेवरेट आहे. आधी मला वरण आवडत नव्हतं, कारण की आधी इतकं असं आधी कसं तिखट तिखट खायची सवय होती, त्यामुळे वरण कधी खाल्लेलंच नव्हतं. कधीतरी चुकून खाल्लं असणार आहे, पण जास्त वरण खायची सवय नव्हती आधी. पण इथे आल्यानंतर कसं आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच वरण आवडतं, सगळ्यांचंच फेवरेट आहे. त्यामुळे कसं सारखं आमच्या घरामध्ये वरण बनतं आणि मला इथे खाऊन खाऊन सवय झाली, त्यामुळे मी पण अधूनमधून अशी वरण बनवत असते. आणि पहिले तरी तीन डाळ्या, म्हणजे आज मी मिक्स डाळींचं वरण बनवलं आहे, म्हणजेच मसूर डाळ, तुरीची डाळ आणि आपलं मूग डाळ. तर हे सगळं तिन्ही छान कुकरला शिजवून घेतलं, एक टोमॅटो टाकून आणि सिम्पल व वरणाला फोडणी दिली, मस्त असं वरण बनवून घेतलं. त्यानंतर भात केला आणि सगळं म्हणजे स्वयंपाक हे पूर्ण आवरून घेतला. त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे सातपर्यंत माझा स्वयंपाक झाला. त्यानंतर मग संध्याकाळी पूजा करून घेतली. तर मला सगळ्यात हे आवडतं संध्याकाळी ते म्हणजे घरामध्ये धूप लावणं, अगरबत्ती लावणं, कारण की काही गोष्टी ना आपल्याला आवडतात म्हणून पण करायच्या. तसंही आपण संध्याकाळची देवपूजा करतोच, पण अगरबत्ती धूप लावणं हे संध्याकाळचं केलं ना की संध्याकाळी घरामध्ये सगळीकडे ते सुगंध सुटतो, म्हणजे धूप लावलेला, अगरबत्ती लावलेला, आणि त्याच्यामुळे घरामध्ये इतकं छान वाटतं संध्याकाळचं. मला तरी खूप आवडतं, म्हणजे संध्याकाळचं खूप छान वाटतं, घरभर असा सुगंध पसरलेला असतो अगरबत्तीचा, धूप लावलेला. आता माझ्याकडे धूप तरी नव्हतं तर मी अगरबत्ती लावली आणि संध्याकाळची पूजा केली. तर असा हा आजचा दिवस होता आणि खूप छान दिवस गेला आजचासुद्धा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.